नाही, नाही, माझे सगळ्या पक्षामध्ये मित्र आहेत, सगळे संपर्क करतील. माझा काय फोन बंद नसतो, चोवीस तास चालू असतो. त्याच्यामुळे माझा तो काही विषय नाही. बघू पुढे काय होते उद्याच्या रिझल्ट नंतर.
आपल्याला कुणा कुणाचे काय फोन आले होते, काय संपर्क झालाय, काय चर्चा वगैरे झाल्या?
मला एक कळत नाही, त्या दिवशी मी बोललं का मला वरिष्ठांनी सांगितलं पैसे वाटपाबद्दल, तरी तुम्ही नाव विचारतात, आता पण विचारतात. संपर्क साधतात, त्यांचे नाव काहीतरी तर प्रायव्हसी सिक्रेसी असते ना. राजकारण आहे, राजकारणामध्ये कोणालाही मी वर्ज्य वाटत नाही, त्यामुळे संपर्क
महायुती महाविकास आघाडी दोन्हीकडून आला.
सगळ्यांकडून, पहिली आघाडी, दुसरी आघाडी, तिसरी आघाडी, चौथी आघाडी, सगळेच.
आपा, तुम्ही बोलले की अ, सर्व धर्म समभाव राखणारा एखादा पक्ष असेल त्याला मी
मला सर्व धर्मीय लोकांना मी घेऊन जाणारा माणूस आहे. आजपर्यंत मला निवडून दिलं ते सर्व धर्मीयांचं श्रेय आहे. आणि देशामध्ये सर्व लोक शांतीने राहावे आणि ती शांती प्रस्थापित करणाऱ्यांबरोबर मी असेल.
आपा, एकंदरीत या राजकारणामध्ये जे आरोप प्रत्यारोप झाले ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये की लोक खूप खालच्या पातळीचे काही आरोप,
गेल्या पाच वर्षामध्ये मी आमदार असल्याचंही मला लाज वाटते. इतकं खालच्या पातळीचं राजकारण झालं. खोके बोके सगळ्याच चर्चा झाल्या. सुदैवाने आमच्याबद्दल कोण काय बोललं नाही. पण असं राजकारण नसावं. पुरोगामी, आधुनिक महाराष्ट्र वगैरे वगैरे, तिकडे या प्रकारचं राजकारण अपेक्षित नाही.
आताची सध्या सुद्धाची सध्याची जरी स्थिती बघितली तर तीच स्थिती आढळून येते की कुणाला असं स्पष्ट बहुमत मिळताना असं दिसत नाहीये. निकाल तर उद्या लागेल, त्याप्रमाणे चित्र स्पष्ट होईलच, परंतु सध्याच्या आत्तापासूनच पूर्ण अपक्ष असतील, बंडखोर असतील, छोटे पक्ष असतील, त्यांना संपर्क करणं सुरू झालेलं आहे. त्या पुढचं उद्याचं चित्र काय असेल? एक आपण एवढे प्र- इतक्या वर्षाचे राजकारणी,
सुबुद्ध जनता आहे, मतदार सुबुद्ध फेल करतो.
बहुमत स्पष्ट होईल कुठल्या पक्षाला?
सगळं स्पष्ट होईल, चांगलं राजकारण होईल.
आपण निवडणुकी अगोदर आपण म्हटलेले की बहुजन विकास आघाडीच्या आमदारांना एक वेगळं स्थान असेल, त्यांची अ, जनतेच्या सेवेसाठी वेगळी दादागिरी असेल पाहायला मिळेल.
शंभर टक्के असणारच, शंभर टक्के असणार.
काय असणार?
आम्हाला योग्य तो मान सन्मान द्यायलाच लागणार.
आणि आम्ही योग्य तो मान सन्मान आमच्या विभागाकरता मागतो, मतदारांकरता मागतो. स्वतःकरता आम्ही कधी आयुष्यात कधी काय मागितलं नाही.
अनेक
जर संधी आली तर आपण मंत्रिपद स्वीकारा.
कधीच झालो असतो मंत्री. मंत्री तर कधीच झालो असतो. काय मोठं असते मंत्री बनणं.
या सरकारला तुम्ही पाठिंबा द्या, त्यांच्याकडे यावेळी जनतेसाठी तुम्ही काय मागाल?
जे जे माझ्या विभागाचे प्रश्न उरलेले आहेत ते संपवण्याच्या दृष्टीने
पण नालासोपारा वसईची मार्जिन काय आहे?
बऱ्यापैकी म्हणजे राज्यातल्या टॉपच्या काही लोकांमध्ये आम्ही.
एक असा दावा केला जातो की लाडक्या बहिणीमुळे अनेकांनी भाजपला मतदान केलेलं आहे. या दाव्यामध्ये तथ्य आहे का?
अहो, लाडकी बहीण, लाडकी आई, लाडकी एकाकी वृद्ध, लाडके, या सगळ्या योजना आमच्या महिला बाल कल्याणमधून ज्या योजना चालू झाल्या त्या बघा, म्हणजे अगदी सर्व स्पेशल चाइल्ड पासून एकाकी महिला असेल, एकाकी वृद्ध असेल, त्यांच्या मुलीचं लग्न असेल, विधवा, या सगळ्या योजना वसई विरार महानगरपालिकेत आम्ही अगोदर राबवलेल्या आहेत. त्या मनाने यांच्या योजना काहीच नाही, यांची ॲडव्हर्टाईज जास्त चांगलं आहे.
बहुजन विकास आघाडीसाठी.
महिलांचं, महिलांची भगिनीची आठवण शेवटच्या टप्प्यात झाली, पहिल्या टप्प्यात झाली असती तर जास्त बरं झालं असतं.
पण या सरकारमध्ये तुम्ही पण आहात ना?
नाही नाही, मी कधीच नाही, माझं राज्य वेगळं आहे.
नाही, आता जे सध्याचं सरकार त्याला तुमचा पाठिंबा आहे,
अजिबात नाही.
त्याच्यावर वाटेकरी तुम्ही पण होतात ना?
नाही नाही, वाटेकरी नाही, हे अगोदर सगळं व्हायला पाहिजे होतं. वाटेकरी मी माझ्या महानगरपालिकेत होतो, ते यशाचं वाटेकरू मी आहे आणि आमच्या महानगरपालिकेने सगळं अगोदर केलेलं आहे. अगदी मुला मुलींच्या शिक्षणापासून सगळ्या गोष्टी. धन्यवाद.